आपल्या सगळ्या साथीदारांना घेऊन तुझ्या दर्शनात घेऊन जी तुझी यथाशक्ती सेवा केली ती ने लेक्रा ने शांग्रा, शांग्रा का ती पसून घे त्याचप्रमाणे लेखनात मध्ये चांगल्या चांगलं पद मिळवून पुढे लेकरांच्या हस्ते तुझी जी काही कामं असतं लेकरांच्या हस्ते तू करून घे पुढे लेकरांचा चांगल्या प्रकारे सांभाळ जिल्ह्याचा विकास होऊची खबरदारी आहे भागवती लेखन तुझ्या दर्शना घेऊन ही तुझी व्यक्ती सभासाकडी केली ती पाहून कोण घे पुढे लेकरांच्या आरोग्याची चांगल्या प्रकारे काळजी घे आणि माती अशीच लेकरांच्या पाठीशी तू सदैव उभी राहा लेकरांची जी काही इच्छा ती कडे गुणकार दयात आणि घडा आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे की माझी वराडी आई कोणती असून मला खात्री आहे माझ्या जीवनामध्ये तिथं आशीर्वादामुळेच मी माझ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मग मी माझ्या असेल किंवा आणि तिने मला आशीर्वाद त्यामुळे नेहमीच कोणताही विषय काम करायचं तिचा आशीर्वाद देण्यासाठी मी नक्कीच एकटा येत असतो पण हे सगळ्यांना माहीत आहे माहितीच्या प्रचार प्रमुख म्हणून मला जबाबदारी पूर्ण भारतीय जनता पार्टी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरण्याची जबाबदारी होती चार मोठी जबाबदारी असल्या तुझा आलो मी तुझ्याकडे संपला भेटलो होतो कि मी सामान्य महाराष्ट्रातील जनतेची दोन अडीच वर्ष माहिती तर सरकारने केलेली सेवा आपल्याला आहे सर्वांना सरकार पुन्हा महाराष्ट्रातील जनतेची सेवा करण्यासाठी येऊन गेला होत आणि आपण पाहिलं असेल की तिच्या भेटीसाठी आला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे येत खूप गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या संदर्भातील सर्व निर्णय जे ते वरिष्ठ मंडळी घेत असतात वरिष्ठ मंडळी या संदर्भातले निर्णय घेतील परंतु महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात माहितीचा मुख्यमंत्री व्हायला हवा ही महाराष्ट्रातील जनतेची बऱ्याच वर्षापासून असणारी विचार करत होते त्यामुळे आता माहितीचं सरकार आलेलं आहे त्यामुळे वरिष्ठ मंडळी योग्य निर्णय देतील काहीच समज सर अलग मंत्री म्हणून परत जबाबदारी ते करणार का निमित्त पुन्हा तेच सांगेल मागच्या वेळी आपल्याला मी झालो म्हणून जाऊ पुन्हा तेच सांगेल या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत वरिष्ठ मंडळी घेत असतात आणि वरिष्ठ मंडळी ते निर्णय घेते महाराष्ट्रातील जनतेची सेवा करायला मिळणं आमदार म्हणून पुन्हा एकदा विधानसभेत चौथ्यांद जाऊ यातच फार महत्व आहे यश महाराष्ट्र कोणत्या मुद्द्या नाही कोणामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे माहितीच्या या सरकारमध्ये अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून माहितीच्या सरकारने काम केलं होतं आपल्याला सर्वांना माहीत आहे हजारो निर्णय घेतले गेले त्यामुळे त्या सगळ्या एक पॉझिटिव्ह व्हे सर्व मतांचा टक्काही मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि सामान्य जनतेने हे ठरवलं होतं केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा एक विचाराच सरकार आलं पाहिजे त्यामुळे त्या विचारामुळेच कि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा माहिती मताधिक्य घेऊन तुझ्या डोंबोली मतदारसंघा भाजी किल्ला राहिलाय उजव्या विचारश्रणीचा असा हा मतदारसंघ आहे विचारधारे बरोबर चालणारा असा हा मतदारसंघ आहे त्यामुळे विचारधारेचा गेली चाळीस वर्ष हा विजय त्या ठिकाणी गेलो आहे त्यामुळे तो अविरत राहिलाय आणि यावेळेला फक्त मताधिक्य तुमच जास्त मंत्रिमंडळ व्यवस्थापन लवकरच योजना योजना ठरली सर्व या आहेत कष्टकरी शेतकरी लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्यात आल्या सामान्य जनतेला केंद्रबिंदू पकडून या, या।, या।, या, या सरकारने काम केलं होतं त्यामुळे त्या सगळ्या योजनांचा जा कमी जास्त प्रमाणामध्ये माहितीचा या पूर्णच्या पूर्ण सत्ता येण्यामध्ये सर्वात मोठे योगदान आहे कलकल एकच तुम्हाला सांगेन की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहित आहे की सिंचनाच्या बाबतीमध्ये जवळजवळ एकशे ऐंशी प्रकल्पांना पुन्हा मंजुरी देण्याचं काम ते आदरणीय देवेंद्र दे केलं त्यामुळे हे सगळे जे फॅक्टर्स आहेत हे फॅक्टर्स सर्वात जी भूमिका हे करत होते मध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्राच्या सरकारने अडीच लाख कोटी रुपये अडीच लाख कोटी रुपये महाराष्ट्राला दिले याही सगळ्या भूमिका ज्या आहेत महत्वाचे आहे त्यामुळे केंद्र आणि राज्य या दोघांनी एकत्रपणे महायुती महो विजयाच्या दिशेने उचललेलं प्रत्येक मोठं योगदान आहे यासाठी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम केलं आणि मला आनंद याचा आहे की बरेच वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण हे जाणता कोकण हे माहितीचा बाले किल्ला आहे हे म्हटलं जात होत आता हे शंभर टक्के एकोणचाळीस पैकी पस्तीस जागा या माहितीच्या जिंकून आल्या आहेत त्यामुळे उजव्या विचार मानणारा हा संभ्रम कोकण आहे पुन्हा एकदा सिद्ध झालाय लोकसभेत सिद्ध झालं होतं पुन्हा विधानसभेत सिद्ध झालाय याचा अर्थ फक्त एवढाच आहे विकासाला प्राधान्य या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात दिलं जातं आणि मला खात्री आहे माहिती होती आमचे सर्व नेते यानंतरच्या काय असतो या ठिकाणच्या असणाऱ्या काही समस्या आहेत त्या समस्यांकडे समस्या म्हणण्यापेक्षा की जे प्रलंबित पक्ष आहे त्या घटनांकडे म्हणजे या ठिकाणचं असणार स्थलांतर युवकांचं होणारं स्थलांतर याकडे विशेष लक्ष देणारच आहे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करा दीपक केसर